नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील महिलांना अत्यंत महत्त्वाची येथे माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आता येथे राज्य सरकारच्या येथे येणाऱ्या येथे विधानसभा निवडणुका पुढे पाहता राज्य सरकारने मोठमोठे येथे आश्वासनं व येथे योजना राबवण्यात आल्या आहे. तर मित्रांनो, आता सध्या येथे एक योजना अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. तर यामध्ये या योजनेमुळे महिलांना याचा काय फायदा होणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया आणि ही योजना नेमकी काय आहे हे सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, वेळ न करता काय माहिती आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर यामध्ये आपण वाचू शकता, महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. अशी परिस्थिती असताना मतदारांना आकर्षित करण्यासाठी जवळपास सर्वच राजकीय पक्षाची चढाओढ सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशातच राज्यात महिला सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घटस्थापनेच्या मुहूर्तावर महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तो म्हणजे महिलांच्या सुरक्षेसाठी अजित पवार यांनी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह असा पंचशक्ती मोहिमेची सुरू केली आहे. अजित पवार यांनी एक हेल्पलाईन नंबरही जारी केलेला आहे. तर मित्रांनो, अजित पवार यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी बारामतीतून पंचशक्ती अभियानाची घोषणा केली आहे. या मोहिमेअंतर्गत एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून शक्ती बॉक्स, शक्ती नंबर, शक्ती भेट, शक्ती कक्ष आणि शक्ती नजर हे उपक्रम राबवले जाणार आहेत. तर मित्रांनो, बारामती शहरात शक्ती बॉक्स अर्थात शक्तीपेटी तयार केली जाणार आहे अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. या मोहिमेतून महिलांवरील अत्याचारासंदर्भातील तक्रार स्वीकारण्यात येणार आहे. पीडित मुलींनी शक्ती बॉक्समध्ये तक्रार कराव्यात असं आवाहन अजित पवार यांनी केलं आहे. यावेळी अजित पवार यांनी एक हेल्पलाईन नंबरही येथे जारी केलेला आहे. दरम्यान बारामतीत दोन मुलीसोबत घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामुळे अजित पवारांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं बोललं गेलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे बघू शकता, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह हा उपक्रम देखील पंचशक्ती मोहिमेचाच भाग आहे. यासाठी अजित पवार यांनी एक हेल्पलाईन नंबरही जारी केलेला आहे. तर मित्रांनो, हा हेल्पलाईन नंबर येथे तुम्ही येथे बघू शकता, 9209394917 अशा शक्ती नंबर असून मुली महिला यावर कॉल करून येथे आपली तक्रार नोंदवू शकतात. तक्रार केल्यानंतर त्यावर तात्काळ कार्यवाही होईल, तातडीने पोलीस मदत पोहोचता येईल. विशेष म्हणजे ही सेवा 27/7 सुरू असणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे बघू शकता, आता राज्यातील येथे महिलांना आता सुरक्षतेसाठी अजित पवार यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, महिलांना काही अडचण आली तर या हेल्पलाईनवर आपली येथे तक्रार करू शकता. मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ होता हा. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, हा निर्णय जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.